सोलापुरातील सुप्रसिद्ध क्राईम रिपोर्टर रवींद्र जाधव यांची लोकप्रिय वृत्तवाहिनी जनताराज्य न्यूज चॅनेलच्या वृत्तसंपादकपदी निवड करण्यात आली आहे. त्यासंबंधी रवींद्र जाधव यांना संचालक डॉक्टर धम्मपाल माशाळकर यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. पत्रकार रवींद्र जाधव यांची सोलापुरातील सुप्रसिद्ध क्राईम रिपोर्टर अशी ओळख आहे. आजपर्यंत त्यांनी अनेक गुन्हेगारांना शिक्षा व्हावी यासाठी शासन दरबारी पाठपुरावा केला. सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक अवैध व्यवसाय धंदे यांना आळा बसावा यासाठी आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून पोलीस प्रशासन दरबारी पाठपुरावा केला. गुन्हेगारांचा कर्दनकाळ अशी त्यांची आता ओळख निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
जनतेचा बुलंद आवाज म्हणजे जनताराज्य न्यूज चॅनल. अन्यायग्रस्त वंचिताचा बुलंद आवाज फक्त Jantarajya news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.